हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा इकडं ना दाजी गाडीवरती बसले, तर ह्या तिघी पण आलेत गाडीवरती. दाजींना कुठं हलून पण देणार, जाऊन पण देणार, गाडीवरती उभा राहिलेत आणि मला म्हणतात फोटो काढा, फोटो काढायला पोच देतात. कसं कसं काढू का फोटो?
हा
पिवळ्या काढू का?
का हो का आमच्या बघ दोघींची जुट्टा बांधलाय.
पोच द्या. हा बघितलं का लगेच. <laughs>
हो का
हा हा दुर्गाचा जुटा बघा, दोन दोन शेंड्या बांधल्या.
दुर्गाचा जुट्टा. हो माझं पण आहे की, माझं पण
तर अयो पिवड्यानेच नाही बांधल्या. पिवड्या तू नाही का नाही बांधल्या?
नाही.
हा कधी
बांधायचं म्हणून नमकी
दुर्गाचं टक्कल करायचं.
अवघडून गेलात का तुम्ही? ह्यांना आवरून आवरून लावा
मग काय तर.
दुर्गाचं आत्या आत्या दुर्गाचं टक्कल करायचं उद्या.
स्टँड, उतरा खाली. अवघ हा होय, कशाला टकल मग चुंडी कोण बांधायचं?
दुर्गाचं टक्कल करायचं.
होय हा हा
पप्पा चुडणी
अरे
चुंडी. <laughs> तर आता मसाला बनवायचा आहे बघा.
सारखं हात नको लावती हाणीन.
इकडं मिरची वाळत घातली आईने, आताच वाळत घातलेला कांदा घेऊन गेली सकाळ सकाळ.
अहो माझं बघ, माझ्या हातात बघ इकडे पण आहे.
दाजींनी मी खोबरं चिरलं बसल्या बसल्या, धणं नीट केलं.
आणि इथं दोन दोन झेंडे आहेत छोटे छोटे.
आणि आता ती काय म्हणतात हळकुंड आहे ना, त्याला टेचायचंय, असं बारीक करायचंय भाजण्यासाठी. ए उतरा खाली चला. आणि इकडं आहे शंभू बघा. तर शंभूला काय कॉलला सुट्टीच नाही, फोनला सारखं फोन ऑर्डर चालेत. आपली यूट्यूब फॅमिली सगळी मसाला ऑर्डर करतात आणि सगळी मागवतात आणि कमेंट पण करतात आणि व्हॉट्सअपला पण पाठवतात की एकदम छान मसाला असा झालाय, मस्त अशी टेस्ट येते भाजीला आणि तरी पण छान येते, हॉटेलपेक्षा भारी मसाला होतोय असं सांगतात.
खाली बसा, हा खाली बसा.
म्हण म्हणजे काय याच्यामध्ये व्हॉट्सअप
हा बस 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 बस.
हो, व्हॉट्सअपला ज्यांना ज्यांना आपण मसाला
मध्ये मेसेज करून.
टाटा करा आत्याला, आत्याला
ऑर्डर केलाय ते ते रिव्ह्यू देतात, त्यांच्यापर्यंत मसाला पोहोचल्याच्या नंतर.
हा आवा हा बाय बाय चालला तोय.
बाय.
बसली बाबा खाली, उशीर झालो उभा राहिली होती, फोटो काढन ही गाडन ती गाडन. तर चालूच आहे याचं. तर आता शंभू चाललाय कॉलेजला है ना?
कुठे चाललाय?
हो.
हा
कुठे चाललाय?
विचार की.
तुला काय करायचंय? दोन शेंड्याचे पोरगे.
<laughs> दोन शेंड्याच्या पोरगे
खिरी म्हणते कुठं चालला?
तुला काय करायचंय? बिन शेंड्याचे पोरगे.
सगळे लेकर विचार कुठं चाललाय.
आपा आलं.
आपा आलं बघा,
अयो बापा आलं.
आपा आलं. चला आपण बरोबर, मी चालली आता, तुम्ही जाऊ आता मामा बरोबर.
कुठं
आम्ही मामा कुठंच नाही जाणार, मी चालली आपण बरोबर.
अयो अय्यो
चालली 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 चालली. बसा तुम्ही तिथंच बसा, तुम्ही तिथंच बसा, आम्ही चाललो.
आता चालली गाडी. मला पण, मला पण,
उतरा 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 लवकर लवकर उतरा.
त्यागी उतरायला लागली.
मामा कुठंच नाही जाणार, गाडी घेऊन तिथंच बसणार आहे इथं.
मला पण.
बनवलं
चला पिलू, जेवण केलंय तू, जा व्यवस्थित.
हा चला, कुठे जायचं?
आणि तू यायच्या आधी बहुतेक आम्ही जिंतीला जाईन.
कुठं कुठे जायचं?
तर आता आम्ही जाणार आहे
कुठे जायचं?
ए, अजून दोन चार दिवस इथं थांबायचंय
जिंतीला, कारण दोन दिवस झाला आलेलो आणि दोन चार दिवस नाही, दोन दिवस आणि परत माघारी यायचं या शूटसाठी.
का?
आज आज आणि उद्या काय ह्यांना काम आहे, त्याच्यामुळे शूट काय नाही. तात्या म्हणला होता उद्या, पण नको म्हणलं उद्या, परवा दिवशी बघू. तर चालतंय, बघू आईचं काय चाललंय, मामाचं काय चाललंय बघते. हा हा
चालतंय चालतंय.
चला.
काय ग बाबू?
मी आज शाळेला.
का ग शाळेला सुट्टी घेतली तू?
शाळा शाळा उडवली पोरगी, शाळा उडवली.
शाळेत ना आले की बारा वाजून गेले की शाळेत ना आले की.
आ होय का टाइम लय झाला, काय टाइम कळनाच या.
पण मी आज खरंच नाही शाळेत.
होय खरं काय?
बरं आहे, खरं बोलते.
ती काय म्हणते ही तिकडं म्हणते या तिकडं.
चला चला जायचं.
हा चला पाणता त्या आणि पूजा गेलेत बाहेर. आणि इकडं कोण कोण आहे कुठं नेला सगळा मसाला मिरच्या यांचं ना मिरच्या भाजायची तयारी चालू आहे बरं का इकडं. अयो चूल पेटवली वाटतंय,
पेटत नाही.
बघितलं का? हा चूल पेटवली बघा इकडं.
लाकडांचा
आपा साईडला हो आपा, इकडे बघा चूल मस्त अशी हाय.
पॉवर बँक आहे का आतमध्ये? पांड्या कुठे गेलाय? कुठे गेलाय?
ते बँकेत गेलेत.
मला दे बरं पॉवर बँक आणून.
थांब
दीड वाजता लावला.
इकडं वाळत घातलंय बघा ही ओढणी.
हलू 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 ती जळत जळत जाळ होत त्याला.
लाईट आली का नाही?
इकडं नाही लाईटला काय झालंय काय माहिती, आज लाईटच नाही. जाय करते टाकीतलं पाणी संपलं या. पेटवली चूल. इथं सगळं सामान घेतलं या. ही बघा हे सगळं सामान इकडं खोबरं ही बारीक केलेलं आहे. ते हळकुंड नाही की केलं बारीक अजून.
खोललं नाही हाय कुठं तुम्ही का खोलली नाही की आता तळून काढ,
काय हळकुंड फोडायला काय दिलंच नाही. दे मी फोडती दे इकडं. तर ही बाजूस तर ती करूस तर फुडती.
रात्री तळून काढ.
फोडल्यावरती नाही काही होत ना चांगलं. दूर व्हायला लागला.
सूर्यफुलाचं ब्रँड डबा फोडलाय ओरिजिनल.
हा डबा आणलाय कालच तेलाचा.
हा, शहरातील लोक खायला वापरतात, आपण कांदा भाजायला वापरतोय.
पोस्टात आपण मसाला देऊन आलं. आईने दिली बघा हळकुंड इकडं.
हो, आपा पोस्टात मसाला पोच करून आलेलं.
तसलं शंभूच आहे ते पांडूच आहे ना डंबेल, त्या
ही बघा अशी लिस्ट आहे. हा, पोस्टातलं
हा होय
डंबेलनं फोडायचे. इथं
पार्सल केलेलं ऑर्डर
डम
फोड ना तर
ते
डंबलने फोडायचं.
हां काय
ठेवा तिथं ड्रायव्हरला ठेवा.
आपल्या हस्ती असते ना, ते हस्ती आणायला पाहिजे ती फोडायला. होय आपा हसते हसती
हातोडी आहे देऊ का?
हातोडे हाय की,
नाही पण आपल्याकडे असते ना हस्ती.
हाय की मग पिशवीत.
कुठे चांगली धुवून काढायची तिला.
एक एक हाकून घ्यायचं त्याच्यावर ठोका टाका, दोन दोन तुकडे झालं तर बस झालं.
हा मी मी करते ती बारीक. तर चला इकडं पेटवली चूल आता.
ते नका घालून सगळं ठसकं.
प्रियांकाला का नाही आणलं? प्रियांका कधी येते म्हणली?
ते करतोय ते कर.
प्रियांका अजून तिकडच आहे. आणि बावड्या आ हा आ बावड्या हाय इथंच.
ते पॉवर बँक आणत ते मला. हलवायचं कुठे या? हा, ती
ही चालली बाबा बाहेरच चालली. हा बाय बाय, जावा जावा. भेटला का शेवटी पोरं ना त्यांना घेऊन चालली बाहेर. <laughs> गाडीच बंद झाली. नको जा म्हणते काय गाडी. काय कुठ काय करून येता तुम्ही?
काय फेरफटका मारून यायचा आहे.
फेरफटका मारून यायचा आहे.
खालच्या घरी चाल.
बरं या खाली मा प्रियंकाकडे जाऊन दमाने. हा
पप्पा म्हटलं नको.
होय
मम्मीचं दुखत होतं मला पण चल.
होय, बर बर, या जाऊन नीट बसा. काय पॉवर बँक देते पप्पाला, लाईट नाही. चला ह्यांची चालले सगळ्यांची काम अशा पद्धतीने.
बरं बघतो मी, करतो बंद.
सकाळी अजून कांदा चिरला होता आपण, बसल्या बसल्या इथं वाळत घातला बघा, वाळतोय.
हम्म.
हम्म.
गेल्या वेळेस गेल्या वेळेस
इकडून गेली इकडून आली, परत इकडूनच चालली या. लाईट नाही घरामध्ये, सगळा अंधार आहे. पॉवर बँक लाईट कधी यायची काय माहिती. लागला जाळ चांगला.
आधी काय भाजून घ्यायचं बघ. खोबरं भाजायचं.
ही पॉवर बँक आ
आणि ती पिन आणखी पॉवर बँक आणलं, पिन नको का मग?
पॉवर बँक सांगितलं, मी पॉवर बँकच घेऊन आले, पेन आणलीच नाही. पॉवर बँक होता अलीकडे म्हणून आणला उचलून.
पिन आण, पिन आण.
पेन भैयाकडनं घ्यावं लागेल, थांबा आणते.
तिथं आहे आत.
हा आतच आहे, तिथंच आहे, तीच भैयाकडनं घ्यावी लागन. पॉवर बँक अलीकडे होता ना, त्याच्यामुळे तसंच उचलून आणला अलीकडचा. चला असू द्या, काय नाही. आता भावड्याला देते पिन आणि माझं घेते उरकून. दाजी गेलं लेकरांना घेऊन बाहेर, कुठं गेलं काय माहिती, प्रियंकाकडे गेलं का चौकात गेलं. चला असू द्या, काय नाही. व्हिडिओला करते इथं चेंज आणि बघते कसं काय मिरच्या भाजतात, मसाला भाजतात का ते. दाजी आलं की चल म्हणत्या, मग जायचं जिंतीला. तात्यान पूजा कधी येत काय माहिती. चला बावड्याला पिन नेऊन देते, पिल्या उभा राहिलाय तिकडं. काय चाललंय त्याचं काय कळनाच आहे. काय झालं पिल्या?
काय नाही.